बघताय सगळा. काय रे अमोल, काय या जंगल, रात्रीचा खेळ चाले. आई शपथ भाई, काय दिसत नाही रे, फक्त झाडा दिसतात. सुप्रभात मित्र हो, मी Sairaj Keer स्वागत करतो तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रो, आत्ता आहे मी रत्नागिरी रेल्वे स्टेशनला आणि चाललो आहे पुन्हा एकदा एका दौऱ्यावरती, ते म्हणजे आपल्या मालवणमध्ये. आणि मित्रो, मालवणमध्ये आपल्याला काही व्हिडिओ शूट करायचे आहेत, तर त्यासाठी चाललो आहे. आणि अजून एक गोष्ट आहे, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच. तर आता चाललो आहे मालवणला आणि आपल्यासोबत अजून एक आपला Youtuber मित्र आहे, तो म्हणजे बघताय पाठीमागे रोमन बोरकर ब्लॉग्स. तर आपला मस्तपैकी एक भन्नाट आपला कॉमेडी मित्र, कॉमेडी करणारा मित्र आहे आज. म्हणजे आज प्रवासामध्ये मित्र, आज कंटाळवाणा आपला असा आजचा प्रवास होणार नाही आहे, बरोबर ना?
बरोबर आहे.
तर आता ट्रेन येईल आमची थोड्या वेळातच आणि मग आपला प्रवास सुरू होईल मालवणच्या दिशेने. तर मित्र, आता फायनली ट्रेन आली आहे. हो दादा, ही ट्रेन थांबेल ना सिंधुदुर्गाला?
अरे थांबा थांबा, बिंदास बिंदास थांबा. कुठे जायचं तुम्हाला?
सिंधुदुर्गाला
सिंधुदुर्गाला ना? विचारूया आपण कंडक्टरला, विचारूया हातात दिल्या.
हा आहे. तर ट्रेन आली.
Sairaj थांबत नाही, थांबत नाहीत बघ, थांबत नाही बघ, थांबत नाही.
हा, हात दाखव, हात दाखव, हो हात दाखव ना, हात दाखव सांग. खायला रोमन बोरकर म्हणजे कॉमेडी मॅन भाई. चला, तर आता आपला प्रवास सुरू आहे आणि आता आमची ट्रेन थांबली क्रॉसिंगला, विलवडे स्टेशनला. तर काय मग रोमन, एक्साइटमेंट?
एकदम भारी एक्साइटमेंट, सांगायचं नाही बघा. चालेल, चाललंय ते चालू द्या, एकदम जोरदार चाललेलं आहे. फक्त एवढंच वातावरण थोडं म्हणजे कालपर्यंत थोडं ऊन वगैरे होता, आत्ता नाही काय एवढा.
होय होय, पावसाचा आणि बारीक बारीक पाऊस पडतोय रिमझिम रिमझिम.
होय, माझ्यासारखं पण.
तर प्रवास सुरू आहे आता आपला आणि बारीक बारीक पाऊस पडतो, फक्त मोठा पाऊस येऊ दे नको, कारण आमच्याकडे नाही छत्री. काय बा
होय, मोठं आलो तर लय बेकार अवस्था होय.
बेकार परिस्थिती होत मग.
आणि आम्ही इकडे नवीन आहे, आमच्या कोण ओळखीचा नाही आहे.
येस <laughs>
हा म्हणजे इथपर्यंत तरी इकडं एकदा ट्रेन मधनं खाली उतरला एरिया आमचे.
होय की आमचंच एरिया आहे, आपलंच एरियो. फक्त एवढंच, ज्याच्याकडे जातावा आहे तो फक्त म्हणू दे नको आला हो, पण साधारण पाऊस घेऊन आला हो.
<laughs> पाऊस घेऊन आला. हा पण जरा
तर प्रवास सुरू. आता ट्रेन थांबली क्रॉसिंगला, तर इथून बघू किती वाजता ट्रेन सुटते. म्हणजे इथे किचनवाला आला, किचनवाला किचन बिचन आहे. रोमन बघतोय किचन आहे. रोमन काय घेतोय बितोस की किचन बिचन?
हो घेतो जरा.
हा काय मग रोमन, काय मग विचार घेतोयस की नाही?
हा घेतोय तर मस्तपैकी घेणार आता, बघूया.
हा पण आवडते काय तुझं? बघ चॉईस कर काय घेतो बघ आता. गाड्या बिड्या खेळण्याच्या गाड्या घे सध्या.
माझ नाही आवडलं तरी पण पॅकिंग आवडलं.
तुझी रिक्षा पण मग सध्या गाडी फोरू लगी आता, फोरू लगी ही मस्त आहे.
फोर व्हीलर चिखलात ती आता चिखल आहे ना जास्त, चिखल आहे रोडला, वॉशिंग करू लागतं सारखी.
होय ना, पाऊस पण आता आपल्याला पडतोय नाही. होय. तर मित्र आता रोमन आहे ना किचनवरून बॅटरीवरती आला आणि बॅटरी घेतला. काय रे रोमन, बॅटरी काय घेतलीस?
आता मासे पकडूक जायचंय ना मस्तपैकी. 500 देऊ काय?
रोमनने बॅटरी घेतला.
बटवो बघ कसलो तो, बटवो बटवो.
हा बटवो बघ, बटवा बिटवा घेऊन आलोय. पैसे भरपूर आणलं आहे वाटता. हा पैसे जाम चेप आणलं आहे.
हा तो आता अकाउंटला मी 5 लाख रुपये ठेवले आता.
होय ना,
5 लाख रुपये मी सेव्हिंगला ठेवलेले आहेत, पण ते स्वप्नात आहे.
ओके. <laughs> स्वप्न. मग बॅटरी आता कुर्ले पकडायला घेतलीस काय तू?
होय, बोले बघ नाही आयशी उपयोगी होईल.
आता माशी बिशी पकडायला जायला आयशी उपयोगी होईल नाही तर ना.
होय
पण आता कुर्ले पकडायला जाऊया म्हणजे जास्त उपयोग होईल मला का वाटतं.
होय, काय
दाखव दाखव, बेटो बेटो उजड उजड बेटो दाखव दाखव.
मस्त
चांगलं आहे पॉईंट बरं, मस्त आहे बॅटरी.
बस बंद कर, बस त्रास होत आहे, बंद कर.
हा हो. आणि मित्र आता गाडी पोचली कणकवलीला. कणकवली थांबली. रोमन रोमन उतरू नको, रोमन रोमन आपल्याला नाही इथे उतरायचे. रोमन अरे अरे रोमन उतरतोय वाटतं इथेच. कणकवली रेल्वे स्टेशन. मित्र आता आम्ही उतरलोय सिंधुदुर्ग स्टेशनला आणि आता इथून जायचं आम्हाला आता पुढे कुठं जातो तुम्हाला समजेलच काय रोमन, बरोबर की नाही?
होय, आधी रिव्हील नाही करते आम्ही आता.
येस. आता आम्ही मित्र सिंधुदुर्ग स्टेशनला उतरलो आणि ते बस स्टॉपला आलो. मालवणला जाणाऱ्या बससाठी आता इथे आम्ही उभे आहोत बस स्टॉपला आणि आम्हाला लागले जोरात भूक आणि इथं काहीच नाही खायला, फक्त हे किती अशी टपरी टाईप आहे, फक्त चहा आणि बिस्किट. चहा घेतलेली आहे, चहा घेतली आहे, बिस्किट घेतलं आहे आणि चहा. रोमन काय म्हणशील?
टाकले रोमन.
हा काय म्हणशील?
मस्त चाललंय, मस्त वाटतंय, गारगार वाटतंय.
काय परिस्थिती आली आहे, फक्त एवढीशी बिस्किट हा आणि चाय खाता आहे, इलाज नाही. हा लय भूक लागली आहे. तर फायनली मित्र आता पोहोचलो. आपलाच एक मित्र आहे गणेश कुंभार, त्याच्या आता घरी आहोत. मस्तपैकी बघताय काळ्या वाटाण्याची उसळ आणि घावणे जेवणासाठी आहेत आणि सगळेजण आहेत, ते कोणकोण तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळतीलच. मित्र आता आम्ही जेवण वगैरे करून आता आपण आलो आहोत इथे. दादा आता कुठे आलो आहोत सांग मला.
रेडीच्या गणपतीला.
ओके, आणि आपल्या कुठे मंदिर आहे रेडीचं गणपतीचं?
रेडी गाव आहे.
ओके.
तिकडेच आहे मंदिर.
ओके, सावंतवाडीमध्ये?
नाही, वेंगुर्ला तालुका.
वेंगुर्ला तालुका. ओके, चला बाप्पाचं दर्शन घेऊया. तर मित्र आता आपण बाप्पाचं दर्शन घेतलं आणि खूप सुंदर असं मंदिर आहे आणि बाप्पाची मूर्ती तर एक नंबर. लकी दादा, या देवळाबद्दल थोडंसं मला सांग ना, म्हणजे कसं?
हा हे स्वयंभू गणपती मंदिर आहे. इथे बघितलं तर आजूबाजूला ज्या खाणी आहेत त्या खाणीचं काम चालू असताना हा गणपती बाप्पा प्रकट झाला.
येस.
आणि असं म्हणतात की कोणतरी कांबळीच होते, त्यांना ही मूर्ती मिळाली आणि सुंदर मंदिर आहे.
ओके,
आणि मागच्या बाजूला समुद्र किनारा आहे रेडीचा.
नक्कीच. येस.
तर आता या मंदिराचं दर्शन घेऊन आता आपण आरवलीचा वेतोबा तिकडे जाणार आहोत.
ओके. येस, तर चला मित्रो आता वेतोबाच्या दर्शनाला जाऊया. आणि इथे बघताय गौरीताई सुद्धा आहे. येस. तर मित्रो आपण या रोडने आता आलो. तर दादा आता मला सांग, आता आपण हे आता हे वेतोबाचं मंदिर कुठे आहे?
हे आरवली गावामध्ये.
ओके, वेंगुर्ला.
शिरोडा वेंगुर्ला रोड आहे.
ओके.
तिथेच आरवली गाव आहे आणि तिथेच हे मंदिर आहे.
ओके, तर हीच मित्र मंदिराची कमानी आहे. तर चला जाऊया आता मंदिरामध्ये. तर मित्र आता आपण आलो कुर्ला पकडण्यासाठी.
रत्नागिरीवरून माणूस बोलवला. माणूस रत्नागिरीवरनं खास बांधायला बोलवलंय.
कुर्ला पकडण्यासाठी. तर दादा ह्याला आता काय बोलतात?
ओके
हे आहेत, या पगोल्या आहेत.
ओके
आम्ही पगोल्या म्हणतो, आकली म्हणतो.
ओके ओके, ते याला बांधून घ्यायची.
ती ही जाळी आहे. आणि त्याला माशा खेकड्याला अट्रॅक्ट करण्यासाठी मोरी मासा जो असतो, बेबी शार्क, त्याचं मांस लावतोय आपण.
ओके ओके
त्याच्या दुर्गंधीला आणि त्याच्यातनं निघणाऱ्या तेलाला
ओके,
बघ हे अट्रॅक्ट होऊन.
अट्रॅक्ट होऊन येतात. ओके, बघ रत्नागिरीतनं माणूस आणलाय.
हो, रत्नागिरीतला माणूस का.
येस, रोमन बोरकर. आणि मित्र आम्ही आलोय ना, तर दादा तुझ्या बॅक साईडला पाठीमागे आपली खाडी आहे ना पुढे इकडे, आणि हे सगळं जंगल जंगल पॅच आहे का सर्व?
इथे पुढे पुढे. हो, हा जंगल.
बरोबर. इकडे बघता आपला अमोल सावंत.
I
Yes boss. आणि अजून आपली दोन माणसं येत आहेत, ते आल्यावरती समजेलच तुम्हाला.
टाकून ये ना. हे समोर टाकूया का तीन?
मित्र आता आम्ही ते टाकतोय बरोबर ना आता? येस, बघूया आता.
हा, हे टाक. होय, जरा पुढे टाक. हे पडली. जास्त पण लावू नको. इतकी टाक ना. थांब, एक काम कर, जवळ घेऊची लागत ती. ऐकलं? हा, जवळ टाक. हे बांध काहीतरी. अमोल, मालवणात जाशील?
आता मित्र दुसऱ्या साईडला टाकतोय.
थांब, खाली उतरू शकतो? नाही, चिखल नाही, पाण्यात जायला पाहिजे.
बघता ही सगळी झाडवळ अशी सगळी. नाही मी नाही जाते बाबा,
हा, टाक पाण्यात टाक. हा,
लकी आता गेलाय, रोमन गेलाय.
थोडी पुढे टाक.
डिस्टन्स ठेवा. टाकल्यानं वाटतं आवाज आला, गेली पाण्यात, आवाज आला पाण्याचा.
बांधली ना?
बघताय सगळा काय रे अमोल, काय या जंगल, रात्रीचा खेळ चाले. आई शपथ भाई, काय दिसत नाही रे, फक्त झाडा दिसतात, काळोख.
आम्ही आता रेवंडी गावातल्या, आम्ही मालवणमधल्या रेवंडी गावातल्या एका सुनसान हॉरर ठिकाणी आहोत. लकी कांबळी यांनी आम्हाला आणून ठेवलं इथे, दाखवलं आहे, बघताय जंगल दाखवतात आम्हाला ते आता. जंगल नाईट सफारी चालू आहे आमची. हॅलो हॅलो, हे बघा बारीक बारीक पाखरं आली त्यात, पाखरं लाईटवरती पाखरं येत आहेत. तर मित्र आता अर्धे टाकलेत आपण पाण्यामध्ये आणि आता अर्धे परत एकदा रोमून बांधतोय. पण आता खरंच म्हणजे खरंच भारी, म्हणजे कशी काय एवढी लोकं म्हणजे काय करत असेल ना.
मेहनत आहे, मेहनत, मेहनत का फल मीठा होता है.
येस,
आता आम्ही डीप सी मध्ये जाऊन जेव्हा व्हिडिओ बनवतो तेव्हा एवढी तर रिस्क असते, मोबाईल बिबाईल पडला समजा गेले ना, 1 लाखाचा फटका.
हां बरोबर बरोबर, पाण्यात पडला फटका, म्हणजे पाण्यात गेला तर भेटूच शकत नाही ना परत भाई.
मेहनत असते ना, तर म्हणून व्हिडिओ चालतात ना, लोक मेहनत बघतात म्हणून ते शेअर करतात ना.
येस येस येस. रमन शेठ,
तर आता उरलेले आपण बांधून घेऊया. 3 टाकले आहेत, टोटल 10 आहेत.
टोटल आम्ही 3 टाकलेत मित्र.
आता बांधून झाल्यानंतर ते टाकूया आणि मग आराम करूया.
ओके, आता ह्या बाकीच्या
आणि आपल्याला बिंदास मुलगी देखील जॉईन होणार आहे, बरोबर ना?
आहेत त्या आता आम्ही परत टाकण्यासाठी चाललो आहे पुढे, तिकडेच वाटतं.
पुढे
पुढचे जे टाकायचे होते काय पगोले ना, काय बोलताय ना, पगोले,
पगोली
पागला म्हण.
पागला
पागला, हा तेच ते. काय मागा यातला काय माहीत नाही रे, आलंय पहिल्यांदा. सावकाश रे रोमन, आरामात. माहिती असतो आम्हा की कॅकिंग आहे तो
पडली ना,
पडली. हो,
पडली ना.
सेकंड स्पॉटवरती टाकण्यासाठी गेलेत, तिकडे टाकून झालंय आणि आता इकडे आपण मगाशी ते आपण पागोले टाकले आणि आता 2 मेंबर आमच्या आता ग्रुपमध्ये ॲड झालेत, बघताय. बिंदास मुलगी गौरी आणि बंटी कांबळी. येस ब्रो, ही आणि प्रकाश योजना लकी कांबळी, लकी कांबळी आणि वेशभूषा अमोल सावंत.
आणि प्रकाश योजना
आणि पुढे काय अजून काय स्पॉट बॉय. आता आम्ही पागोले टाकून आहे ना रोडवरती येऊन थांबलो तिथे पाठीमागे ब्रिजवरती, आणि पुन्हा एकदा चाललो आहे आतमध्ये नदीच्या इथे, खाडीच्या इथे.
आणि सगळा बघताय असा वरती खाली वरती खाली भाग आहे, जंगल.
Man versus wild, Roman versus wild, wild.
Yes, man versus wild, Roman versus. बघ बघ बघ, हॅट बुलेट आहे, बुलेट आहे म्हणून.
कडू ती दणाकली असती तर चांगली.
मग स्प्लेंडर बिंडर असते, पॅशन बिशन तर नाही, पॅशन ऑलरेडी ऑलरेडी पिछे आहे. बापरे, काट्या बिट्या आहेत मित्र.
पुरीचं चीक बीक लागायचो.
रुई रुई. असे काहीसे आम्ही जाताना बघता इथे बंटी कांबळी बॅग बिग घेऊन आलेले आहेत. आणि आता बघूया काढतात आता,
काय कुठे आहे कुठली? ही मास बाहेर येऊन गेली आणि काय
कोणी म्हणते नाही.
त्यांनाच मारले.
मोठी होती
एक मित्र भेटली आहे इकडे, दिखाव रे दिखाव रे,
बघ.
इकडे या. ओके,
ए पाणी.
उचली ती.
भवानी तर झालेली आपली एका छोट्या कुर्लीने. आता इथे आता चौथ्या ठिकाणी बघूया.
ती नीट बांध रे.
आणि सगळे असे आमचे काहीशी मंडळी
खाल्ली आणि गेली.
खाऊन जातात का बघूया, जेवून गेली ती. अरे काय बॅटरी
ती मला तो प्रकाश कसला डोंगरावर.
दिसत नाही.
ती काय
आत्तापर्यंत आपल्याला एवढे कुर्ले मिळालेले आहेत. तीन आहेत ना अमोल? हे तीन कुर्ल्यात बघताय. अमोल काय बऱ्यापैकी आहे ना साईज बघताय. हा चावात. आणि अजून
246.
बघू गेलेले आहोत आमचे पुढचे लकी कांबळी आणि रोमन बोरकर.
कसं आहेत पण
ती आता सध्या तरी तीन आहेत.
झोपले.
डोळे बघ त्यांचे डोळे.
हम वरी हाताक धरी.
अमोल काटो काढू, काटो
12 वाजले, बरोबर
बघताय
कुठलो काटो काढू?
12 वाजले.
काटो लॉक
कुर्ल्या कशा फिरतायत त्या आतमध्ये, जिवंत कुर्ल्या.
असे पकडून
आणि मी काहीतरी पहिल्यांदाच बघतो.
लॉक टाकायचं डेंगे.
मी पहिल्यांदा
तो माका नाही येणार भेंडी, मेरे को नहीं आता.
हा
मी अशी पकडू शकतो.
का रे थांबले फिरायचे? हा फिरतो.
10 रुपये तेवढेच फिरते.
मग 10 रुपये तिकीट आहे.
हो, थांबले का फिरायचे म्हणजे 10 रुपये तेवढे.
कुआ.
रोमन नाटका करू नको इथं, सोडशी बिडशी आमच्या अंगा बिंगावर तू वाट लावशी इथं.
हसू नका.
12 वाजले.
साडे
लकी काय करतो?
लॉक.
लॉक म्हणजे ती आता कुर्ली जास्त नखरे नाही करणार.
कुठच्या कंपनीचं लॉगर आहे?
सोनाटा गोदरेज.
गोदरेज.
गोदरेजचा.
भाई
कुर्ली पळून नको जाऊ दे म्हणजे झालं.
मध्ये घुसल.
बघ
क्या चल रहा है?
पहिल्यांदाच या करताय, बघताय तो.
वाघ नक्की.
परत पडली.
आई गं, त्याका गोटो करून टाकले ना लकी आता.
छे, तो म्हणजे माणसाची केवढ्या मोठ्या माणसाच्या हातात आले मी.
काय वाघ नको
दादा.
भाई.
अशीच धर, अशीच धरून ठेव, अशीच धरून ठेव.
अशीच धरतोय ते, तो हात पकड तिथं
वरना टाक.
कुठनं?
तू हात पकडला ना?
सोडीता डेंगू नाही तर.
ही ही बारीची
टाक रे रोमन.
अजून एक.
सोड.
ओ, असं टाकता.
ऐसा लॉक टाकूया क्या ही.
ही लॉक करून करूची पद्धत आता डेंग्या वळवळाच नाही जास्त.
ओके.
नाही, पकडू नाही शकणार आता.
सोड.
आता ते त्यांची ओपनच नाही.
सोड. बघ.
ही धरती का पलतली ती.
ही उघडले
पडले.
वाटतं
ना.
मी याला मी लॉक टाकणार. छे, लॉक फालतू तुम हे त्याला लॉक फालतू आहे.
लॉक आहे रे.
अरे ते छोटा आहे त्याला काम नाही.
कोण पकडेगा?
ह्यो जाड वाटतंय आणि ह्यो बारीक वाटतंय.
एक मसल.
तो उजवा
आता काय करू?
ह्याच्यात जास्त पैसे मारता वाटतं. ह्याच्यात
तोंड बघ ना तिचं.
मेरे को काम पे लगा.
इसमें डाल ना उसको, क्यों ऐसा कर रहा है?
टाका लॉकचा एक्सपेरिमेंट नको आपल्याला.
Mission fail.
Mission फेल गेलं, लॉक छोटं झालं.
अरे ते छोटं झालं.
चला बरोबर नाही आणलंस तू विकतची.
चलो
काय हे कुठच्या कंपनी काय माहित नाही. चल क्या आहे रबर गुंडा बनेगा तू.
हा बाजू पकड. ये इकडे.
मग आता काय बोलणार, क्या गुंडा बनेगा ये.
चला.
बघ, खाली सोड, सोडून बघ.
तर मित्रांनो आता तिकडे आपण खाली होतो, तिकडनं आता इथे परत पुन्हा एकदा ब्रिजवरती आलो आणि आता इकडे परत ते टाकून बघतोय, इथे काही अजून मिळत आहे का.
मोठ्यान.
तर मित्र बघताय ही जी कुर्ली आहे ना, म्हणजे सुरुवातीची कुर्ली होती आणि ती 2-3 वेळा निसटली होती ना.
हा, पहिल्या पहिल्या ट्रिपला जी मिळालेली, पळून गेलेली, ती कुर्ली आता शेवटच्या ट्रिपला आणली बाबा पकडून.
हां हां,
ती आता पण अमोलकडनं ती बाहेर पळालेली, पण ती एका दगडात जाऊन लपली.
आणली, भेटली. अच्छा,
मग आम्ही बाजूने हे लावून, नाक्या लावून बिवून काढली.
ओके, बऱ्यापैकी साईज आहे.
साईज चांगली आहे. आपली कुठे बादली?
येस, बाळली बाळली.
आदली इथेच होती ना.
तर मित्रो अशा प्रकारे आपल्याला एवढ्या कुर्ल्या मिळालेल्या आहेत, बघताय आणि कसल्यात बघताय.
चावला तर माझ्यावर.
तर मित्रो आत्ताच आम्ही कुर्ल्या पकडून आलो आणि आता रात्रीचे वाजलेत 2:30 आणि सर्वजण बघताय बसले इथे. इकडे आहे गौरीताई, लकी दादा, बंटी कांबळी, अमोल आणि इकडे आहे रोमन, बघा आडवा पण झाला. तर आता म्हणजे दिवसभर आता फिरून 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 वैताग आला, आता फक्त कधी झोपतोय असं झालेलं आहे. तर मित्रो हा आपल्या चॅनलवरचा पहिला कुर्ल्यांचा व्हिडिओ म्हणजे कुर्ल्या पकडण्याचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून तुम्हाला येणार नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन लगेचच्या लगेच मिळेल. तर ते व्हिडिओ पुढच्या अशा एका सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत शुभरात्री, बाय बाय.